सुलक्ष्मी सेवाभावी संस्था संचलित माणुसकी वृद्ध सेवालयाच्या नूतन वास्तूचे उद्घाटन अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार व प्रसिद्ध मराठी सिने अभिनेते प्रकाश भागवत यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात ही दीपप्रज्वलन करून गाडगे बाबांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली होती. यावेळी शासकीय रक्तपेढीसाठी भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले होते. यात 11 रक्तदानदात्यांनी रक्तदान केले, तर प्रमुख पाहुणे म्हणून सुनील लांजेवार, अप्पर पोलीस अधीक्षक संभाजीनगर ग्रामीण भाग, प्रकाश भागवत येड्याची जत्रा फेमस तथा हास्य कलाकार भारत सोनवणे, माजी अधिष्ठाता घाटी, समाजसेवक धोंडीरामसिंह राजपूत, सुनील कोटकर, संजय खडांगळे, पोलीस उपनिरीक्षक चिकलठाणा मुक्तराम गव्हाणे, पूनम चव्हाण, धनंजय वैष्णव, देविदास पंडित हे होते. माणुसकी समूहाच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचे सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सिने अभिनेते प्रकाश भागवत म्हणाले की, जे का रांजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. या अभंगाच्या ओवी प्रत्यक्षात रंजले गांजल्यांची सेवा करून खऱ्या अर्थाने समाजातील तरुणांना दिशा देण्याचे कार्य सुमित व त्याची पत्नी पूजा पंडित करीत आहेत. सुमित सारखे प्रामाणिक सेवा करणारे लोक जगात खूप कमी आहेत. ते राबवत असलेले समाज उपयोगी विविध उपक्रम हे राबविणे कोणी येड्या गबाळ्याचे काम नाही. स्वतःचा व्यवसाय सांभाळून निराधारांना साठी झटणारे, त्यांचे पुनर्वसन करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ही मंडळी स्वतःच्या संसाराची राखरांगोळी करून काम करत असतात. पूजा व सुमितचे समान विचार, समाजासाठी झटण्याची इच्छा शक्ती एवढ्या कमी वयात निर्माण होणे हे दुर्मिळ असते. गेल्या 8 वर्षापासून मी सुमितचे काम स्वतः अनुभवले आहे. समाजासाठी झटण्यासाठी एवढी अफाट इच्छाशक्ती, जिद्द खरंच वाखरण्याजोगे आहेत, असे त्यांनी सांगितले. आम्ही सदैव सुमित व पूजा पंडित यांच्यासोबत आहोत. या प्रसंगी सिने अभिनेते प्रकाश भागवत म्हणाले की, येणाऱ्या काळात सुमित खरा तोच सेलिब्रिटी ठरणार आहे. या प्रसंगी त्यांनी समाजात दुःखी लोकांच्या चेहऱ्यावर हास्य कसे निर्माण करता येईल यावर विशेष मार्गदर्शन केले आहे. या कार्यक्रमात प्राध्यापक धोंडीराम राजपूत यांनी गाडगेबाबांच्या वेशभूषेत उपस्थितांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून सांगितले, तर ज्युनियर चार्ली म्हणून सोमनाथ स्वभावने यांनी आपल्या मुख्य अभियानातून रक्तदानाचे महत्त्व पटवून दिले आहे. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी भारुडरत्न केरे महाराज, प्राध्यापक शरद सोनवणे, सोमनाथ सोबावणे, सुनील चव्हाण, उमाकांत वैद्य, सुदाम पवार, किशोर पवार, गणेश जाधव, बंडू राठोड, अरुण चव्हाण, मीराबाई पंडित, पूजा पंडित, संध्या पारवे, लक्ष्मी पंडित यांनी विशेष परिश्रम घेतले. सुमित व पूजा यांच्यासारखी मंडळी बोटावर मोजण्याइतकेच समाजात शिल्लक आहेत. आपणही खारीचा वाटा उचलून समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेने मदत करण्यासाठी पुढे यावे, असे प्रतिपादन यावेळी सुनील लांजेरवार यांनी केले आहे. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र लिंगायत, संभाजीनगर.
हे सारखं सारखं जाणवत राहतं. तर जो माणूस पूर्ण सगळ्यांना सगळं कुटुंब पाहायला लागलंय, पूर्ण कुटुंब आज सोबत राहतंय, निराधारांची सेवा करतंय. आणि म्हणून ते मला ते वाक्य तुमचं फार आवडलं की मेल्यानंतर खांदा देण्यापेक्षा जिवंतपणी हात देणारी सामाजिक संस्था. माणूस मेल्यानंतर लोक दहावी तेरावी घालतात आणि सांगतात, भाषण करतात, शोकसभा असते, खूप चांगला माणूस होता. मी म्हणेन की एक खूप रत्न जन्माला आलेला आहे. आणि प्रकाशजी, जसं तुम्ही म्हणालात की आपल्याकडे आपण नाही करणार या गोष्टी, आपल्याला करण्याची इच्छा किती वाटली तरी आपण नाही करणार, कारण आपण सामाजिक जो आपल्यावर असलेला पगडा आहे किंवा आपल्याला असलेला उत्तरदायित्वाचा पगडा आहे, त्यामुळे आपण हे कदाचित करू शकणार नाही. पण त्यांनी मला सांगितलं की तो त्याचा व्यावसायिक सांभाळून त्याच्या उत्पन्नाचे पैसे त्याच्यामध्ये टाकतो. असा कोण माणूस आहे जगात? असे आता कोण माणसं राहिले की अशा पद्धतीने स्वतः सर्व सांभाळून स्वतःचे पैसे याच्यामध्ये खर्च करतो? माझ्या पगारातले समजा 5-10 हजार रुपये जरी मी अशा कामाला दिले तरी मला असं वाटतं. तर हे कोणीतरी जाऊन प्रभू रामचंद्रांना सांगितलं आणि अशी मान्यता आहे की प्रभू रामचंद्रांनी त्या खारीला तिच्यावर हात फिरवला तर त्यांची तीन बोटं त्या खारीवर, म्हणून त्या खारीवर ते तीन पट्टे असतात, अशी एक दंतकथा प्रचलित आहे. घडली असेल नसेल माहित नाही, कारण रामायणावरच प्रश्नचिन्ह निर्माण करणे आपल्याकडे लोक आहेत, त्यामुळे तो विषय न बोललेलाच बरा. पण ही जी खार आहे, खारीचा वाटा म्हणून जे आपण म्हणतो, ते निश्चितपणे आज खारीचा वाटा सुमित सारखे काही व्यक्ती समाजामध्ये सर्व दैन्य, दुःख, पीडा संपणार नाहीयेत, म्हणजे कधीच संपणार नाहीत, त्या अनंत काळापर्यंत चालू राहतील. पण मी माझा वाटा उचलला बाबा, मला हे करायचं होतं ते मी केलं, ही भावना ही आपण उघडकीस किंवा समोर येणारा असा एक चेहरा म्हणजे सुमित आहे. आणि मला हे नेहमी वाटत आलंय की प्रसिद्धी करता कुठली समाजसेवा कुणीच करू नये किंवा एखादी गोष्ट केली असेल तर तिचं प्रदर्शन करू नये. कारण जे म्हणतात की दान देणाऱ्याचे हात हे कधी दिसले नाही पाहिजे, दान हे गुप्तच असलं पाहिजे. मग आजकाल म्हणजे रुग्णालयामध्ये जाऊन सफरचंद वाटून त्याचे फोटो काढून 1 किलो सफरचंद वाटून, बरोबर ना, सोशल मीडियावर टाकून
खूप अनुभव आहे त्या गोष्टी.
हो, ते मला
सरांची सही घेऊन जायचे लोक आणि ते एक डझन केळी वाटून यायचे. का हो सर?
ते ठीक आहे, कोणी काही देण्यापेक्षा एक डझन केळी दिली तर ते चांगलंच आहे, ते सुद्धा पॉझिटिव्हच मानतो मी. तुमचा जो रक्तदानाचा अनुभव आहे ना, तो मी पण एकदा घेतलाय. मी खूप
10 जण एक केळी देताना फोटो काढतात.
हो, 100% माझा अनुभव आहे.